सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. कहाणी म्हणजे अशी की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी इथला फक्त एक डोंगर घेतला आणि ते काम हिरोजी इंदुलकरांच्या हाती दिलं की मी हा जो डोंगर घेतला इथे माझा निवासस्थान मला बनवायचा आहे, एक किल्ला बनवायचा आहे, तो किल्ला म्हणजे रायगड. आणि ज्यावेळी महाराजांनी हा इथे गड घेतला, गड घेतल्यानंतर जेव्हा रायगड पूर्णतः बनवण्यात आला त्यानंतर महाराजांनी इथे प्रस्थान केलं. आणि ज्यावेळी महाराजांनी हे पाहिलं, हा गड पाहिला, बाहेरून आपल्याला फक्त एक डोंगर दिसतो, जेव्हा आपण पायथ्यापाशी येतो तेव्हा आपल्याला कळतं की इथे एक भव्य अशा इमारती आहेत, हा एक गड आहे. आणि तेव्हा खुश होऊन महाराज म्हणाले की हिरोजी, तुमच्या कामगिरीवर तर आम्ही खूप खुश आहोत, मागा तुम्हाला जे मागायचं आहे. तर त्यावेळी हिरोजी फक्त एवढं बोलले, महाराज मला तुमचं काही नको, फक्त या पायरीला एक दगड लावायचा आहे आणि त्या दगडावरती एक मजकूर लिहायचा आहे, तो मजकूर म्हणजे सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा महाराज इथून पाय, पाय देऊन, अ, जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत जातील तेव्हा महाराजांच्या पायाची धूळ या पायरीला लागेल आणि ती पायरीची धूळ हिरोजी इंदुलकरांच्या माथ्याला लागेल आणि म्हणून त्यांनी हे लिहिलंय सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.